जय महाराष्ट्र सगळ्यांना. आज आपण अ, बेंगलोरचं नवीन लोकेशन एक्सप्लोअर करायला जातो आहे. ते अ, नादप्रभू केम्पेगौडा. जसं बेंगलोरचं तो मध्य आहे, एकदम मे मधला पॉईंट आहे, जिथं स- खूप साऱ्या गोष्टी म्हणजे मे मेन बेंगलोरचं मेन ट्रेनचा स्पॉट असू द्या, मेट्रो स्पॉट असू द्या किंवा बस स्टँड आहे, तर ते पण आहे. पण खूप सा म्हणजे थोडंसं युनिक टाईप तिथलं डिझाईन आहे, त्यामुळं तिथं बघण्यासारखं. आणि तिथं अं, आम्ही खरं तर शॉपिंगलासुद्धा जातो आहे, कारण की तिथं खूप मोठे दुकानंसुद्धा आहेत शॉपिंगसाठी. स्ट्रीट स्ट्रीट पण आहे आणि लोएस्टपासून हायेस्टपर्यंत सगळ्या गोष्टी तिथं भेटतात आपल्याला. तर आज आपण तिकडे जाऊन सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आज आपण काय गाडीवर हे कुठं जात नाही आहे, आपण आज इथलंच गव्हर्नमेंटचं मतलब बसनंच आज प्रवास करणार आहे. तर चला भेटूया आपण पुढं. फायनली आपण मॅजेस्टिक बस स्टँडला पोचलो आहोत. मॅजेस्टिक बस स्टँड म्हणजे केम्पेगौडा मॅजेस्टिक, म्हणजे यालाच दुसरं नाव मॅजेस्टिक म्हणतात. त्यानं ह्याचा आकार अ, असा भाकरीसारखा अर्धा अर्धा आकार आहे, म्हणजे भाकरीचं उदाहरण दिलं पण अर्धा आकार आहे, असं गोल आहे, तसं असं का गॅप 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 आहेत, असे वेगवेगळे बसेस असे लाईन गोल आहे ह्याच्यात अ, थांबलेले राहतात. त्यानंतर जायला यायला इथं उड्डाण पूल आहे दोन्ही, म्हणजे कॉन्टॅक्ट करायला, कनेक्ट करायला, म्हणजे बस स्टँडला, म्हणजे इकडचं स्टेट नाही का, स्टेटमध्ये हिंडणाऱ्या बस बस स्टॉपला किंवा रेल्वे स्टेशनला आणि मेट्रो स्टेशनला तिथं असे च चार अ, हे आहेत, म्हणजे काय म्हणतात फ्लायओव्हर्स आहेत, त्याच्यानं पण सोपं जातं. खा कंटिन्यू इथं गर्दी असते बघा. मग एकदम मस्त एकदम मस्त प्लेस आहे हा. आणि हे बघा railway station, Krantiveer Sangolli Rayanna Bengaluru railway station K S R. हे रेल्वे स्टेशनसुद्धा याच्या बॅक साईडला आहे, ह्या मेट्रो स्टेशन सॉरी या बस स्टँडच्या मागच्या साईडला आहे. आणि हे बेंगलोरचं मेन मतलब मधलं हे रेल्वे स्टेशन आहे. तर हे प्रॉपर मधलं रेल्वे स्टेशन. त्यानंतर एक केम्पेगौडा बस स्टेशनचा बोर्ड आहे. आणि इथे हे जे बसेस आहेत, हे दिसत आहेत तुम्हाला, हे बसेस हे बसेस स्टेट मधले इंटरस्टेट, कर्नाटका इंटरस्टेटमध्ये ट्रॅव्हल करतात. त्याच्यानंतर इथंच साईडलाच, ह्याच्या बॅक साईडलाच नंतर स्टेटच्या बाहेर म्हणजे बा आसपासच्या स्टेटमध्ये सुद्धा इथून बस लांब लांब, आपल्या महाराष्ट्रातसुद्धा खूप बस येतात. महाराष्ट्र सोडा, मी धाराशिवचा आहे, तर धाराशिवहूनसुद्धा बसेस बस इथं बेंगलोरला येते मॉर्निंगला. त्यानंतर हे मेट्रो स्टेशन आहे, नम्मा मेट्रो स्टेशन, म्हणजे याला नम्मा मेट्रो मेट्रो स्टेशन म्हणतात, याचं नावच नम्मा मेट्रो स्टेशन आहे. त्याच्यानंतर इथलं सगळं क्लीननेस एकदम मस्त आहे, सगळं क्लीन गोष्टी आहेत, जरा छान आहे इथं आसपास एकदम क्लीननेस आहे बेंगलोरमध्ये. त्याच्यानंतर बेंगलोरला सांगण्यासारखं खूप साऱ्या गोष्टी आहेत की गेम बेंगलोरमध्ये आपल्या बेंगलोरची पोलीस म्हणजे बेंगलोरच सोडा, बेंगलोर कर्नाटकामध्ये तर कर्नाटका पोलीस हे सुद्धा महारा म्हणजे इंडियामध्ये थर्ड क्रमांक रँकवर आहे. तर एकदम मस्त आहे, सिक्युरिटीसुद्धा मस्त आहे इथं. तर मॅजेस्टिक हो का, हे मेट्रो स्टेशन आहे, याच्या अंडरग्राऊंड आहे, खूप मोठं आहे. बाहेरून आता अंडर म्हणजे मधून व्हिडिओ करता येत नाही, पण खूप मस्त मेट्रो स्टेशनसुद्धा आहे. त्यानंतर दोन लाईन आहे तिथं, पर्पल लाईन आणि ग्रीन लाईन असं आहे. आणि खूप मोठा मेट्रो स्टेशनचा काय म्हणतात जाळं असं आहे. आणि अजून मोठ अजूनसुद्धा खूप मोठं मेट्रो बनत आहे तिथं. त्याच्यानंतर इथलं स्ट्रीटसुद्धा एकदम स्ट्रीट शॉपिंगसुद्धा लय भारी आहे. त्यानंतर इथं बघा एकदम मस्तपैकी खूप साऱ्या गोष्टी भेटतात तुम्हाला, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू वस्तू त्याच्यानंतर कपडे, त्याच्यानंतर अजून काही गोष्टी, फर्निचर्स हे ते सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला जे आवश्यकता आहे चीप रेटपासून म्हणजे चीप रेटपासून ते हायेस्ट रेटपासून पर्यंत म्हणजे ब्रँडेड वस्तूपर्यंत, छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटून जातात. इथला मार्केटसुद्धा मोठं एकदम मोठं मार्केट आहे. त्याला पुढं जाऊन चिकपेटसुद्धा म्हणतात, चिकपेट मार्केटसुद्धा ह्यालाच अटॅच आहे. तर एकदम मस्त आहे इथलं सगळं बेंगलोरमधलं. त्यानंतर तुम्हाला एक छोटी गोष्टच म्हणजे आता व्हिडिओ तुम्ही बघत राहा, मी तुम्हाला तुम्हाला एक हिस्ट्रीतली सुद्धा गोष्ट सांगतो की म्हणजे नादप्रभू केम्पेगौडा काही जणांना माहीत नसेल की म्हणजे बेंगलोरमध्ये राहतात नाही राहतात, त्यामुळं ना ज्या खूप साऱ्या गो माणसांना ते माहीत नसतं. तर एक छोटीशी हिस्ट्री केम्पेगौडांबद्दल मी सांगतो की पंधराशे दहा ते पंधराशे एकोणसत्तरमध्ये ते आपल्या विजयनगर साम्राज्य होतं साऊथमध्ये, विजयनगर साम्राज्याचे राज्यपाल होते. त्यांना सोळाव्या शतकामध्ये बेंगळूर या पीठाची विकासाची विकासासाठी प्रसिद्ध आहेत, म्हणून त्यांना इथं खूप मानलं जातं केम्पेगौडांना, कारण की त्यांच्या त्यांच्यामुळंच बेंगलोर सिटीची निर्मिती झाली असं म्हणतात, म्हैसूर बेंगलोरू असे म्हणतात. म्हणून त्या एकदम त्यांना खूप मानलं जातं. यांचे मोठे मोठे पुतळे, जसं जसं आपल्या महाराजांचे पुतळे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, बाहेर बी आहेत आपल्या इथं, तसं इथं कर्नाटकामध्ये त्यांना खूप जास्त मानलं जातं, एक राजा म्हणून ते मानलं जातं त्यांना. त्यानंतर एकदम खूप मस्त इथं हो का, मी म्हणलं होतं तुम्हाला जसं की ते ते बॅक साईडला जे आधीचा व्हिडिओ बघितला त्या त्या साईडला तुम्हाला थोडंसं चीप रेट पास चीप रेटमध्ये वस्तू भेटतील. त्याच्यानंतर इकडं आलं की मोठे मोठे ब्रँड्सचे शॉप आहेत. जर कोणी बेंगलोरमध्ये नवीन येत असेल तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेट मतलब चांगला राहील बघण्यासाठी किंवा इन्फॉर्मेशनसाठी. तर त्यांनी वाप जर माझा व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अजून एक्सप्लोअर करून दाखवेल बेंगलोरचे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.